सध्या पावसाळा सुरू आहे. अनेक ठिकाणी नदीला पूर येत आहेत. त्यामुळे पावसाळ्यात पाण्याच्या ठिकाणी फिरताना काळजी घेणं खूप महत्त्वाचं आहे. पावसाळ्यात अनेक जण घराबाहेर पडतात, धबधबे, झरे, नदी इत्यादी ठिकाणी जातात. अशा ठिकाणी स्वतःला सुरक्षित ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. काही दिवसांपूर्वी लोणावळ्यात भुशी डॅम इथं एकाच कुटुंबातील पाच जण वाहून गेल्याची घटना घडली होती. त्यानंतर ताम्हिणी घाटातील प्लस व्हॅली इथं एका तरुणानं धबधब्यात उडी मारली आणि तो वाहून गेला होता. अशातच एक व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय. या व्हायरल व्हिडिओमध्ये दोन चिमुकले नदीच्या पाण्यात वाहून जाताना दिसतात, पण पुढे त्यांच्यासोबत जे घडतं ते खूपच अनपेक्षित होतं. बातमी पूर्ण पाहूयात, त्याआधी तुम्ही H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर या व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल की दोन मुलं पुराच्या पाण्यात वाहताना दिसत आहेत. तेव्हा त्यांचे वडील मदतीला धावून येतात आणि त्यांना पुराच्या पाण्यातून खूप मेहनतीनं बाहेर काढतात. स्वतःचा जीव धोक्यात घालून ते मुलांना वाचवतात. व्हिडिओत तुम्ही पाहू शकता की वडील दोन्हीही मुलांना पुराच्या पाण्यातून बाहेर काढत काठावरती आणतात आणि त्यानंतर काठावर उभी असलेली माणसं वडिलांना व मुलांना पाण्यातून वर काढण्यास मदत करतात. अशा प्रकारे एक वडील त्यांच्या दोन्हीही मुलांचा जीव वाचवतात. हा व्हिडिओ पाहून तुमच्याही अंगावरती काटे येईल. सध्या हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल होतोय. या व्हिडिओवर अनेक युजर्सनी प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. एका युजरनं अशी कमेंट केली आहे की बाप बाप असतो, तर आणखी एका युजरनं अशी कमेंट केली आहे की वडिलांसारखा दुसरा कुणी नसतो, तर आणखी एका युजरनं अशी कमेंट केली आहे की सलाम त्या वडिलांना, व्हिडिओ पाहून डोळ्यात पाणी आलं. मात्र हा व्हिडिओ जुना जरी असला तरी सोशल मीडियावरती हा मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय, जेणेकरून पाण्याच्या ठिकाणी जाणं लोकांनी टाळावं आणि अशा अपघातांना आमंत्रण न दिलेलंच बरं.